हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर आता आपण व्हिडिओला परत सुरुवात केलेली आहे. मधात दोन दिवस व्हिडिओ काही आले नाही लग्नाची धावपळ असल्यामुळे. आणि आता कृषिका बघा जेवण करते आहे सकाळी सकाळी. हा बोरवनच्या दिवशीचा व्हिडिओ आहे. मेहंदी आणि borvan एकाच दिवशी होतं. मेहंदीचं काही शूट करता नाही आलं मला, कारण घरीच बोरवनचा कार्यक्रम असल्यामुळे मी घरी बोरवनची तयारी करत होती. त्यामुळे मला बोरवनचं बोरवनचं शूट करायचं होतं, तर मी बोरवनचं शूट केलं. आणि मेहंदीचं रात्रीला आहे थोडंसं मेहंदीचं शूट केलेलं मी दाखवेल तुम्हाला. आणि आता आमच्याकडे बोरवनची तयारी सुरू आहे. अमोल आणि प्रतीक आलेला होता, तो आता अंकुशसोबत borvan आणायला जाणार होता. सगळं borvan वगैरे आणलेला व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल पुढे. स्किप करू नका, कंटिन्यू करा, बघत राहा. कसे वाटतात ते नक्की सांगा. परी बघा आता अमोल मामासोबत बोलत होती आणि अमोल आणि प्रतीक बसलेले होते. अंकुश तयारी करत होता, त्यामुळे आता अंकुश, अमोल आणि प्रतीक तिघेही जण निघाले होते गाडीने, घरच्याच गाडीने गेले. त्यांना बोरवनचं सामान भरपूर असल्यामुळे त्यांना कार न्यावं लागली. तर तुम्हाला व्हिडिओ येईलच, बघत राहा. हाय, गुड मॉर्निंग. तर आज आहे गणेश चतुर्थी. सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. माझी आंघोळ वगैरे झाली आहे, मी काही आवरलं नाही आहे म्हणून माझा असा अवतार दिसत आहे. तर आज आहे गणेश चतुर्थी, तर त्या आज उपवास आहे आणि आज आहे बोरवनचा कार्यक्रम आमच्याकडे. तुम्ही काल डायकाचा कार्यक्रम बघितलाच असेल. तर आता अंकुश वगैरे गेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच असेल. borvan आणायला गेला आहे तो. आणि आता बोरवनचा कार्यक्रम संध्याकाळी राहील. आता ॲक्च्युली मेहंदी आहे, पण आम्ही मेहंदीला अजून पोचलो नाही तिकडे. आणि आता आम्हाला जायचं आहे पार्लरमध्ये, थोडंसं थ्रेडिंग वगैरे करायची आहे. तर आता आम्ही निघतोय पार्लरसाठी. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा, कसे वाटतात ते नक्की सांगा. आणि व्ह्यूज तर भरपूर येत आहे, पण लाईक्स पण करत जा माझ्या व्हिडिओला. कसे वाटतात ते कमेंट्समध्ये पण नक्की सांगत जा. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. हे बघा आता borvan घेऊन आले. या अमोल, अजून काही राहिलं आहे का? ॲक्च्युली borvan सगळं झाकलेलं आहे, हे तुम्हाला रात्रीच्या व्हिडिओमध्ये दिसेल सगळं.
हे कोण पाडलं?
काय काही नाही. तर हे आता सगळं आणून ठेवू आम्ही आणि हे सगळं नंतर मग रात्री मामाकडे घेऊन जाऊ.
हे इथं ठेवणार आहे. हे.
चला तर मी पार्लरमधून लवकर आली. मला फक्त थ्रेडिंगच करायचं होतं आणि आईला वेळ होता म्हणून आई थांबली. आणि मी आल्या आल्या पटकन रांगोळी काढायला बसली, कारण रांगोळीला खूप वेळ लागणार होता. आत्ताच माझी रांगोळी काढून झाली आहे. मी तुम्हाला रांगोळी दाखवते आता कशी काढली तर. ॲक्च्युली ती थोडी पूर्ण व्हायची आहे, तेवढी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पूर्ण फायनल दाखवते रांगोळी कशी झाली तर. चला तर बघत राहा व्हिडिओ.
बघा, मी तुम्हाला आत्ताच दाखवलं बोरवणमध्ये काय काय सामान आहे तर. आणि आता सगळे आमच्याकडे पाहुणे आलेले होते. माझ्या सगळ्या आत्याच्या मुली आहे या आणि ही माझ्या मोठ्या बाबांची मुलगी. सगळे बसले होते. बोरवणची तयारी सगळी झाली होती. ते बँड वगैरे पण आलेला होता. तर ते सगळे आता मामींची वाट बघत होते, सगळे बसलेले होते. हा, फिरवून दाखव ना. अरे धागा निघला का? हे घे दुसरं घे.
नाही अजून
आहे ना. हा,
नाही, धागा बांधून नाही आहे.
पिंक कलरचं. बाबा काढ रे एक दे बरं तिला पिंक कलरचं काढून. केला? तुझा हात घेत आहे फक्त.
फिरत नाही.
बघा कोण खाते का?
असं डबल डबल आडी मार मग नाही का.
घे ना.
नाही माझा उपास, माझा उपास सुटला का?
टाक टाक याच्यात टाक, नाच नको करू. ए ओला आहे का?
हो, ओला.
ओला असं
पूजा करते लागत मी.
ते बा सगळे काय करत आहे. हा, जुने जुने का पुराणी यादे वर्णलेले तू. <laughs> पुराणी यादे. हे बघा, हे चॉकलेट कोणी कोणी खाल्ले नक्की सांगा कमेंट्स मध्ये.
सगळ्यांनीच खाल्ली बरं का.
नाही खाल्ले?
आताच्या पिढीत नाही.
हा,
आता जेवढे बचपन हे बच्चे लोक.
खाओ रे खाओ, चॉकलेट खाओ, सबके लिए चॉकलेट. तुला देऊ रजनीताई? हे बघा, आता माझे बाबा गेले होते माझ्या मामीला आणायला. आल्या मामी, या, welcome. त्यांच्यासाठी रांगोळी काढली होती छान मस्त. या. चला बसा. बघा आम्ही तयार झालो. इकडे सरबत बनवत आहे मावशी, मामी. आता सगळे पाहुणे आले ना, त्यांच्यासाठी सरबत द्यायचं आहे.
बरं काय होता?
निघेल नाही ना?
नाही निघणार.
या सरबत प्यायला या तुम्ही पण. या मोठ्या मामी,
हाय. हाय.
मावशी.
हाय.
बोरवनच्या दिवशी मामींना घरी आणलं होतं आणि त्यांची ओटी वगैरे भरली आम्ही. ओटी वगैरे भरून त्यांना आम्ही मग बोरवनसोबत घेऊन गेलो होतो. बँड वगैरे केला होता, बग्गी वगैरे केली होती. खूप छान वाटत होतं त्या दिवशी. असं सगळे पाहुणे घरी होते, हसत खेळत आम्ही खूप छान मस्त एन्जॉय केला सगळा प्रोग्राम.
व्हॉइस मेकर वगैरे.
चला तर आता पार्ट टू तुम्हाला लगेचच येईल. मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता मामींची ओटी भरून झाली की आमची borvan न्यायची तयारी पण सुरू होईल लगेचच. तर त्यासाठी तो पार्ट टू तुम्हाला बघावा लागेल, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हाला बोर पण होईल एकाच व्हिडिओमध्ये सगळं बघायसाठी. त्यासाठी मी पार्ट टू केलेला आहे, तो पण व्हिडिओ लगेच येईल. व्हिडिओ एन्जॉय करा, बघत राहा आणि बघा पा बोरवनची आता नेण्याची तयारी पण सुरू झालेली आहे.